मित्रांनो, क्लेरिकलची पोस्ट म्हटलं की आपल्याला टायपिंग आवश्यक असतं हे माहिती आहे, पण टायपिंगच्या सोबतच कम्प्युटर प्रोफिशियन्सीसुद्धा आवश्यक असते. आणि जर तुमच्याकडे ह्या दोन्ही गोष्टी असतील तर समजून घ्या की तुम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या क्लेरिकल पदासाठी पात्र आहात. पण तरीसुद्धा पात्रतेच्या काय काय अटी आहेत, काय काय वयोमर्यादा आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 आणि इतर प्रवर्गासाठी 18 ते 43. तुमच्याकडे पदवी असली पाहिजे आणि त्यासोबतच 40 शब्द प्रति मिनिटचं टायपिंगचं सर्टिफिकेट असायला हवं. सोबतच जसं मी म्हटलं, कम्प्युटर प्रोफिशियन्सीचं सुद्धा सर्टिफिकेट असायला हवं. पात्रतेच्या काय अटी आहेत, तर भारतीय नागरिक असलं पाहिजे आणि महाराष्ट्राचं डोमेसाईल तुमच्याकडे असलं पाहिजे. शिवाय कुठल्याही फौजदारी न्यायालयानं कुठल्याही प्रकरणात तुम्हाला दोषी ठरवलेलं नसलं पाहिजे. 2005 नंतर 2पेक्षा जास्त अपत्य नसली पाहिजे. कोणत्याही आयोगानं कुठल्याही परीक्षेमध्ये किंवा निवड प्रक्रियेत तुम्हाला अपात्र ठरवलेलं नसलं पाहिजे. शिवाय एकापेक्षा जास्त पती किंवा पत्नीसुद्धा नसले पाहिजे. असे कॅन्डिडेट्स की जे ऑलरेडी न्यायालयामध्ये किंवा सरकारी सेवेत आहेत त्यांना NOC घेणं कंपल्सरी आहे आणि त्यांना मराठी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता आली पाहिजे. या सगळ्या पात्रतांमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही नक्कीच मुंबई उच्च न्यायालयाच्या क्लेरिकल पदासाठी एलिजिबल आहात.